नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. दिवाळीच्या राहिलेल्या चिवड्यापासून पहाडी पद्धतीने आपण आज मुळ्याच्या पानांचा गरगट्टा बनवणार आहोत. तर yt फॅमिली, तुम्हाला पण हा दिवाळीच्या राहिलेल्या चिवड्यापासून पहाडी पद्धतीचा या मुळ्याच्या पानांचा गरगट्टा कशा पद्धतीने बनवला जातो पहाडी पद्धतीने, हा जर तुम्हाला शिकायचा असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच जेवणामध्ये रोजच्या रोज काय बनवावं हा जर तुम्हाला रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking blogging होते. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, मंगळवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात इंडियन क्युझिन रेसिपी दिवाळीच्या राहिलेल्या चिवड्यापासून पहाडी पद्धतीने मुळ्याच्या पानांचा गरगट्टा.
इथे पहा, हा चिवडा घेतलेला आहे. दिवाळीचा इथं थोडा राहिलेला चिवडा आहे. तसेच याच्यामध्ये आपण तीळ घातलेले आहेत आणि मुळ्याची पानंसुद्धा घातलेली आहेत. एका प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते कशा पद्धतीने आपल्याला हा मसाला तयार करायचा आहे.
पहा इथे ना ही मुळ्याची पानं आहे, तीळ आहे, हा चिवडा आहे. हे बघा, हा चिवडा आहे दिवाळीचा. आता आपण हे ना सर्व एकत्रित आता मिक्सरला फिरवून घेऊयात.
अशा पद्धतीने छान अशी हिरवीगार चटणी आपण तयार केलेली आहे. इथे पहा,
हा पण चिवड्याचा मसाला आहे. दिवाळीचा चिवडा केला होता त्याची चटणी आहे. इथं लसूणी चटणी आहे. आता इथे आहे ते म्हणजे शेंगदाणे, खसखस आणि तिळाचा कूट आहे हा. तर आता आपण हे पण सर्व घेणार आहोत आणि ही चटणी पण घेणार आहोत. इथे पहा, ही मुळ्याची पानं छान अशी धुवून ठेवलेली आहेत. मस्त अशी ही मुळ्याची पानं आपण धुवून ठेवलेली आहेत, छान अशी हिरवीगार आहेत. थोडीशी पिवळी झालीत पण it's okay, काय हरकत नाही. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू.
प्रथमतः गॅस सुरू करायचा. गॅसवरती कुकर तापत ठेवायचा आहे. कुकर तापला की गॅसची फ्लेम लो टू मीडियम हीटवरती घ्यायची आहे आणि नंतर यामध्ये शेंगदाण्याचं तेल घालायचं आहे. शेंग शेंगदाण्याचं तेल घातल्यानंतर हे तेल थोडंसं तापून द्यायचं. नंतर फोडणीला मोहरी घालायची आहे आणि आपण जी मुळ्याची चटणी केलेली आहे ना, दिवाळीचा चिवडा आणि मुळ्याची पानं तीळ घालून छान अशी चटणी केलेली आहे ना, ही मुळ्याची चटणी फोडणीला घालून एक तीन ते चार मिनटं चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून ही चटणी परतून घ्यायची आहे, जेणेकरून खाली लागू नये. तर पहा, आपण तीन ते चार मिनटं ही चटणी चांगली परतून घेतली. आता ह्याच्यामध्ये हळद घातली आणि हे सर्व तिन्ही मसाले आपण म्हणजे लसूणी चटणी, तसेच दिवाळीच्या चिवड्याची चटणी आणि शेंगदाणे, तीळ, खसखसचे पावडर ही सर्व आपण ह्या मसाल्यामध्ये घालून छान अशी ही ग्रेव्ही, मसाला ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. थोडंसं वरतून अजून हे मसाल्याचं पाणी घालून ही मसाला ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. बर्फाच्छादित प्रदेशात म्हणजे पहाडी भागामध्ये ना अशा पद्धतीने ह्या मुळ्याच्या पानांची गरगट्टा केला जातो. पहा खूप उत्कृष्ट अशा पद्धतीने ही संपूर्ण अशी मसाला ग्रेव्ही आपण आता पाच मिनिटं परतून घेतलेली आहे. म्हणजे पहिली तीन ते चार मिनिटं आणि नंतर पाच मिनिटं अशा पद्धतीने आपण ही मसाला ग्रेव्ही परतून घेतली. आता ह्याच्यामध्ये ही चांगली निवडून धुवून घेतलेली मुळ्याची पानं घातलेली आहेत. मुळ्याची मुळ्याची ही पानं आहेत ना ही देठासकट सोलायची आणि चिरून घ्यायची आणि ती धुवून घ्यायची. अशा पद्धतीने ह्या मुळ्याच्या पानांचा गरगट्टा करायचा आहे. पहा मुळ्याची पानं, मुळ्याची देठ आहेत ना ते अजिबात वाया जाऊन द्यायचे नाहीत. तर पहा आपण मुळ्याची पानंसुद्धा चांगली अशी आपण फोडणीला घातली, त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि पुन्हा ही मुळ्याची पानं आणि ही मसाला ग्रेव्ही एकत्रित अशी दोन ते तीन मिनटं परतून घेतलेली आहे. मी इथं सजेस्ट करेल, जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर पाटा वरवंट्यावरती आपण जी मुळ्याची चटणी वाटली ना ती मुळ्याची चटणी पार पाटा वरवंट्यावरती वाटून घ्या. याच्यामध्ये आता आपण जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला घातलेला आहे एक टेबलस्पून आणि नंतर पुन्हा एक जीव करून घेतलेला आहे हा मुळ्याचा गरगट्टा.
सातपुरम मसाला आहे हा.
हा सातपुरम मसाला आहे ना व्हेज नॉनव्हेजसाठी खूपच उत्कृष्ट ठरतो पहा. आणि शिवाय हा सातपुरम मसाला प्रत्येक भाजीसाठी खूप असा वरदानच आहे. म्हणजे इतक्या सुंदर भाज्या होतात या सातपुरम मसाल्यापासून. तर पहा आपण सातपुरम मसाला एक मोठा टेबलस्पून घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ घालायचं. हा गरगट्टा पूर्ण असा एकजीव होऊन द्यायचा, रटरट असा उकळून द्यायचा आणि कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्यांमध्ये हा गरगट्टा शिजवून घ्यायचा आहे. पहाडी भागामध्ये हा मुळ्याच्या पानांचा गरगट्टा भाताबरोबर सर्व केला जातो. पहा भाताबरोबर शक्यतो तिथे सर्व केला जातो, म्हणजे चपाती वगैरे असे तिथे जास्त करून खात नाहीत, भातच तिथे जास्त करून खातात. भातासोबत हा मुळ्याच्या पानांचा गरगट्टा तिथे सर्व केला जातो. तर पहा दोन शिट्ट्या होऊन दिल्या, कुकर थंड होऊन दिला आणि मस्त अशा पद्धतीने हा आपला मुळ्याचा गरगट्टा तयार झालेला आहे. पहा पहाडी पद्धतीने राहिलेल्या दिवाळीच्या चिवड्यापासून खूप उत्कृष्ट होतो पहा हा मुळ्याच्या पानांचा गरगट्टा. आता आपण आहे ना छान अशी भातावरती हा मुळ्याच्या पानांचा गरगट्टा सर्व करूयात. इथे मी ना मुळ्याच्या पानांचा थोडासा असा मुळ्याची पानं आणि मुळा घालून छान अशी छोटीशी सुकी भाजीसुद्धा केलेली आहे, तीसुद्धा वरतून थोडीशी आपण सर्व करणार आहोत. तर अशा पद्धतीने दिवाळीच्या राहिलेल्या चिवड्यापासून आपण पहाडी पद्धतीने मुळ्याचा हा गरगट्टा बनवलेला आहे. तर yt फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही आपली इंडियन पहाडी क्युझिन रेसिपी? आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्याकडे जो कोणताही चिवडा राहिलेला असेल ना दिवाळीचा, तो सुद्धा तुम्ही ह्या चटणीमध्ये घातला तरी चालेल आणि नसेल ना तुमच्याकडे तो चिवडा तरी काही हरकत नाही. आता माझ्याकडे हा चिवडा होता म्हणून हा चिवडा ह्या मसाल्यामध्ये मी घातलेला आहे. तिथे सुद्धा पहाडामध्ये सुद्धा जो कोणता चिवडा राहिलेला असेल ना दिवाळीचा, तर तो दिवाळीचा चिवडा ह्या चटणीमध्ये घालतात छान अशी चटणी आहे ना वरवंट्यावरती पाटा वरवंट्यावरती वाटतात आणि अशा पद्धतीने ह्या मुळ्याच्या पानांचा गरगट्टा करतात. पहा, खूप उत्कृष्ट होतो हा मुळ्याच्या पानांचा गरगट्टा. तर yt फॅमिली, तुम्हाला आजचा हा दिवाळीच्या राहिलेल्या चिवड्यापासून पहाडी पद्धतीने बनवलेला हा मुळ्याच्या पानांचा गरगट्टा आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ह्या मुळ्याच्या पानांचा गरगट्टा तुम्ही पण बनवून पहा.
तर yt फॅमिली, कसं वाटलं तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की अशा पद्धतीने ही इंडियन क्युझिन रेसिपी पहाडी पद्धतीचा ह्या मुळ्याच्या पानांचा गरगट्टा तुम्ही राहिलेल्या दिवाळीच्या चिवड्यापासून बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हे दिवाळीच्या राहिलेल्या चिवड्यापासून इंडियन क्युझिन रेसिपी बनवलेली आहे पहाडी पद्धतीने मुळ्याच्या पानांचा गरगट्टा हा तुम्हाला कसा वाटला ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम तुम्हाला रोजच्या रोज असा प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपी सोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.